काय म्हणते, हे सगळं लावून ठेवलंस ते का?
हा काल.
हां, मस्त वाटतंय. आणि हे बघू शकता, अंकिताने ओट्याच्या खाली असं सगळं हे अरेंज करून ठेवले, डब्बे, कुकर वगैरे ठेवले, बाकी काही कढया वगैरे ठेवल्या आहेत आणि या बाटल्या कॉपरच्या. सो हे असं आत्ता पुरतं अरेंज करून ठेवलेलं आहे.
येस, मॉड्युलर kitchen होईपर्यंत जे जे सामान आता हे जे सगळं खाली तुम्ही बघितलेलं आहे हे सगळं आम्ही इथेच ठेवणार आहोत. एक कुकर, कढया, भांडी, पोलपाट लाटणं, तवे. सो म्हटलं तात्पुरतं का होईना छान सगळं अरेंज करून ठेवूया.
याच्यासाठी एक ऑर्गनायझर आणूया आपण, तो एक मिळतो ना, ते ऑर्गनाईज करून ठेवूया मस्त, म्हणजे अजून एक लुक छान दिसेल.
हो, आता तीच सगळी जरा कामं आहेत आमची छान. जसं मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, डब्बे घ्यायचे आहे, थोडंसं काही ऑर्गनायझर प्रकार मिळाला तो घ्यायचा आहे. सो ते बघ बघू आज म्हणतोय आम्ही की जाऊया आणि ते सगळे प्रकार घेऊन येऊया. बघूया, let see काय काय होतंय आजच्या दिवसात.
आणि इथे आपला चहा उकळायला ठेवला आहे, मस्त गरम गरम चहा पिऊन घेतो आम्ही. मॉर्निंग झाली आहे, पाऊस सुद्धा पडतोय, सकाळपासून पाऊस लागला इथे, आत्ताही भरून आलाय.
आणि हो, Weather updates.
Weather updates आजचे नवीन घरातनं.
<laughs> येस,
आणि गरम गरम चहा तयार आहे मस्त या वेदर बरोबर. अरे हा इथेच ठेवला आपण Q and A vlog शूट करून
तो आता तिथे राहू दे, ठेव बाजूला.
इथे ठेवतो, फोल्ड करून टाकतो, लागणार नाहीये ना.
हा ठेव, हा करून टाक, नाही तर आता नाही लागणार आहे कारण चहा पिऊन झालाय आमचा. आणि काल जो क्वेश्चन आन्सर्सचा Vlog मी अपलोड केला होता त्यात मला कमेंट आली होती की अंकिता तुम्हाला किचनला स्लायडिंग विंडोज दिल्या आहेत का? आणि आज सुद्धा संगीता ताईंनी मला विचारलंय की अंकिता त्या तू आम्हाला ओपन करून दाखवशील का? सो तुम्हाला आज मी त्या ओपन करून दाखवते. त्याआधी इथे तुम्ही बघू शकता आम्हाला इथे मोठा कडप्पा दिलेला आहे. सो हा कडप्पा मेन एक काम करतं ते म्हणजे तुमची लिव्हिंग रूम आणि हे kitchen दोन्ही सेपरेट राहतं. त्याचप्रमाणे मला जेव्हा किचनमध्ये काही चॉपिंग करायचं आहे, काही सामान ठेवायचं आहे, त्यासाठी नक्कीच या कडप्प्याचा उपयोग होऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त बघायला गेलं तर डायनिंग टेबल म्हणून सुद्धा आपण या कडप्प्याचा उपयोग करू शकतो. त्यावरती मला अनेक कमेंट सुद्धा आलेले आहेत की अंकिता हाय चेअर्स मिळतात, त्या तू इथे जेव्हा तू डेकोर करशील होम तेव्हा घे, जेणेकरून राहू तिथे अभ्यासाला बसू शकतो, पुष्कर कधीतरी ऑफिस करू शकतो. सो अशा बरेचसे उपयोग ह्या कडप्प्याचे आहेत. आणि तसं बघायला गेलं तर किचनमध्ये आपण सकाळी ब्रेकफास्ट, लंच, डिनर ह्या व्यतिरिक्त फार कमी येतो. मग तेव्हा जेव्हा काही काम नसेल आणि छान जेव्हा आम्ही इथे इंटिरियर वगैरे करून घेऊ, लाईट सोर्स वगैरे लावू, तर तेव्हा किचनचे लाईट्स वगैरे बंद केले, सो पूर्ण हा एरिया आम्ही लिव्हिंग रूम म्हणून यूज करू शकतो. त्यातून अजून आमचं पुढे मागे चालू आहे की हा जो कडप्पा आहे हा या सिंकच्या पॅरललच इथपर्यंत ठेवायचा आणि हा थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे अजून जागा मोकळी होईल. पण ते पुढचं आहे, आता तरी हा पूर्ण कडप्पा छान उपयोगाला येऊ शकतो. आता आपण बघूया याच्यावरती ज्या स्लायडिंग विंडोज दिलेल्या आहेत त्या कशा ओपन होतात. सो या आहेत स्लायडिंग विंडोज, त्या मी आता ओपन करते.
सो आपल्या ह्या विंडोज ओपन झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एक अशी क्लिप आहे, ती फक्त आपल्याला वरती फिट करायची आहे.
पण मोस्टली आम्ही हा थोडासा कट करूनच घेऊ, कारण हा खूप थोडासा बाहेर येतो.
येस.
आणि नंतर मे बी विंडोजचा पण मे बी एक और दोन ठेवण्याचा असा प्लॅन आहे.
या
सो तो पुढचा प्लॅन आहे, बघूया.
आणि इथे सुद्धा बघू शकता, हा जो खाचा आहे तो मी वर केलाय. सो ही विंडो आता इथे फिक्स झाली आहे. आणि आता या विंडोज लावल्यानंतर तुम्ही बघू शकता kitchen सेपरेट आहे, तिथे लिव्हिंग रूम सेपरेट आहे. आणि प्लस हा जो उरलेला कडप्पा आहे, जसं मी मगाशी म्हटलं की राहूला कधी जर अभ्यासाला बसायचं असेल तर तो बसू शकतो, पुष्करचं ऑफिस असतं तो ऑफिस करू शकतो, किंवा आम्ही डायनिंग एरिया म्हणून सुद्धा तो कडप्पा यूज करू शकतो. आणि या आता मी परत बंद करून ठेवते. आणि विंडोज अशा ओपन केल्या की फुल फ्लेज तुम्हाला लिव्हिंग रूम kitchen असं ओपन मिळतं.
आणि राहूची मॉर्निंग झालेली आहे. Good morning.
Good morning.
झाली का झोप?
हो.
आज काय घ्यायला जायचंय?
आज माझी एक ऍक्टिव्हिटी दिली.
ऍक्टिव्हिटी दिली आहे कसली?
हो.
दिली कार्ड.
आणि फुटबॉलचे स्टड्स, शूज
घ्यायचं ना ते पण.
घ्यायचे. आणि अजून एक स्पेशल डे आहे दोन दिवसांनी.
जायचं ना.
राहूचा, आमच्या राहूचा आहे बर्थडे पाच ऑगस्टला.
बर्थडे.
पाच ऑगस्टला फिफ्थ बर्थडे आहे राहूचा.
सो त्यात फिफ्थ बर्थडे आहे. राहू होणार आहे फाय इयर्सचा.
बाई, मी स्कूललाच बर्थडे करणार आहे तू.
येस.
स्कूललाच बर्थडे करणार आहे, मग ठीक आहे, आपल्याला बरं झालं ना, पार्टी करायला नको.
मग नको ना पार्टी.
पार्टी नको ना.
अठरा तारखेला तुझा आणि माझा बर्थडे करूया ना.
ओ
अच्छा, तसा प्लॅन आहे. हा तो प्लॅन नंतरचा आहे, आम्ही नंतर सांगूच तो. अजून एक प्लॅन आहे, अं, काय आहे ते आम्ही नंतर सांगू.
पण येत्या फाईव्ह ऑगस्टला राहूचा फिफ्थ बर्थडे आहे. सो त्याचं सुद्धा थोडंसं प्लॅनिंग आम्हाला आज करायचं आहे, त्याचंच थोडंसं शॉपिंग, सो त्यासाठी बाहेर सुद्धा जायचं आहे आम्हाला.
कपडे घ्यायचे.
कपडे घ्यायचे, न्यू क्लोज घ्यायचे तुला?
आ आ
मला वाटलं जुनेच घालणार आहेस बर्थडेला.
आ
तर मस्त फ्रेश झालेलो आहोत आणि आता आम्ही बाहेर जाऊन येतो. सॅटरडे आहे, सो थोडासा एन्जॉय करून येतो बाहेर.
आणि आम्ही पहिले उपनला चाललो.
अच्छा, उपनला चाललोय.
प्लॅनिंग ठरलेलं आहे आमचं.
हा, अंकिता सुद्धा रेडी आहे.
येस.
आपण हीच घेऊन आलोय का? ही आणि राहूची हे दोनच आहेत छत्र्या आपल्याकडे?
नाही, एक काळी
नाही, बाय
हा, अजून?
बघ.
Bye bye.
हा, ही आहे ना एक, अजून एक.
हा ही बघ, राहूला बर्थडे गिफ्ट आलेली ही बिजू मावशीने
अच्छा अच्छा अच्छा,
माझा
दिलेली,
तेच म्हटलं मला घेतलेली आठवत नाही.
चौथा गिफ्ट, माझा चौथा बर्थडे.
अच्छा, चौथ्या बर्थडेला गिफ्ट मिळालेली का?
बर्थडेला मिळालेली.
मस्तच आहे ना ती.
मस्त आहे
आणि तुझ्या
तेच आता
ना की.
बर्थडेला पण मिळालेली.
बघितलं मी, म्हटलं मला आठवत नाही कुठून घेतली होती.
चला तर निघालेलो आहोत आणि जसं घरी राहू म्हणाला की सगळ्यात आधी आम्ही उपवनला जाणार आहोत, तिथे थोडा वेळ घालवू आणि नंतर थोडंसं आम्हाला शॉपिंग सुद्धा करायचं आहे.
चलो चलो.
So stay tuned.
सो उपवनला आम्ही पोहोचलो. तर जसं तुम्ही बघितलं असेल की आम्ही उपवनला पोहोचलेलो आहोत आणि ठाण्यातील ही आमची सगळ्यात आवडती जागा आहे. आता तर ठाण्यात घर झालंय, पण जेव्हा इथे घर आमचं होत होतं किंवा नव्हतं तेव्हा सुद्धा आम्ही बदलापूरवरनं स्पेशली इथे यायचो. आणि मला आणि पुष्करला तर ही जागा आवडतेच, पण आता आमच्यामुळे राहूला सुद्धा ती जागा आवडायला लागली आहे. सो छान मेमरीज आहेत. मी एकदम जेव्हा आम्ही व्लॉगिंग सुरू केलं होतं तेव्हासुद्धा एक Vlog अपलोड केला होता, तेव्हा आम्ही इथे आलो होतो. मला वाटतं माझी पर्स इथे तुटली होती, अशा त्या मेमरीज आहेत. आणि आता त्यानंतर आज आम्ही पुन्हा येतोय. सो छान वाटतंय आम्हाला आणि मस्त पाऊस पडतोय इथे. सो इथे ज्या वाईब्स आहेत त्या खूप छान असतात. असे कोझी प्लेस आहे आपल्या फॅमिलीबरोबर टाइम स्पेंड करायला. आणि मस्त फूड ऑर्डर केलंय. जसं म्हटलं की मोमोज खायचे होते आम्हाला, सो राहूने मोमोज मागवले आणि तू काय सँडविच मागवलेस ना, आणि पुष्करने सँडविच ऑर्डर केलेलं आहे. सो मस्त फूड एन्जॉय करणार आहोत.
आणि सँडविच वगैरे खाऊन झालंय आमचं. आता आम्ही येस.
आणि आता आम्ही कोल्ड कॉफी पिणार आहोत.
आता बापू लाव.
आणि हा तवा पुलाव आलेला आहे आपला. तवा पुलाव खाणार आहे तू?
हा मला आता बापू लाव. नाही ना.
मस्त गरम आहे, पाऊस पडतोय.
या, या.
आणि पुढे पुढे जातात वन लेक म्हणतो,
पुढे नको जाऊ, इथेच थांब, मागेच थांब.
नुसतं बघून इकडनंच बघ.
आई मला दगड
नको, आता नाही मिळत दगड.
कसले दगड?
तुला आठवते का ते मागच्या वेळेला आपण आलेलो तेव्हा त्याने टाकलेले?
हा हा हा.
आता ओलं आहे सगळं खाली.
दे.
तेव्हा ते काका बोटिंग करत इथे जाऊ, तेव्हा बोटिंग आता बंद आहे, पण आपल्याला जायला बंद आहे.
कोण? आपल्याला जायला बंद आहे, बोटिंग बंद आहे.
आपण येऊया येऊया
पाऊस संपला ना, पावसाळा संपला की येऊया
की येऊ आपण ना बोटिंग करायला.
हा.
विंटरमध्ये.
मस्त उपवनला आम्ही फॅमिली टाइम स्पेंड केलाय पावसामध्ये. तसं आम्ही सुद्धा फर्स्ट टाइमच येतोय, कारण जेव्हा जेव्हा आलेलो आहोत तेव्हा पाऊस नसायचा, पण आज एकदम भारी वाटलंय आम्हाला. आणि जे क्लायमेट झालेलं आहे ते तर सुपर्ब आहे. आणि थोडंसं मला आणि पुष्करला हे क्लायमेट फार आवडतं. सो मस्त टाइम स्पेंड केला इथे आम्ही. आणि आता आम्ही जातोय विवियाना मॉलला. विवियाना मॉलला आम्ही पोहोचूच. त्याआधी मला एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटते. आज आम्ही ज्या जागांवरती जातोय, उपवन लेकला गेलेलो, आता आम्ही जातोय मॉलला. सो गेले दोन तीन वर्ष आम्ही इथे यायचो. त्याचं कारण असं होतं की दोन हजार एकवीसला आम्ही हे आमचं ठाण्याचं घर बुक केलं होतं. आणि मला असं वाटतं घर बुक झालं की आपल्या प्रत्येकालाच उत्सुकता असते की जाऊन बघूया किती झालं आहे, कन्स्ट्रक्शन किती झालं आहे. सो मी आणि पुष्कर सुद्धा इथे यायचो.
पॉलिसीमुळे आम्हाला आतमध्ये जायला अलाउड नव्हतं, पण आम्ही बाहेरनं बघायचो आणि मग आल्यानंतर मॉलमध्ये यायचो किंवा कधीतरी उपवनला जायचो. पण आज आम्हाला खूप वेगळं वाटतंय. तेव्हा आम्ही इमॅजिन करायचो की आपल्याला हे घर मिळाल्यानंतर हार्डली एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आपण इथे सगळीकडे जाऊ शकतो आणि आज आम्ही ते प्रत्यक्षात अनुभवलंय की आपल्या घरातनं आम्ही एक दहा पंधरा मिनिटावरतीच मॉलला पोहोचलेलो आहोत किंवा उपवनला गेलेलो आहोत. सो खूप छान वाटतंय आम्हाला. आणि आता जसं मी मगाशी म्हटलं, आज थोडंसं शॉपिंग करणार आहोत. तर काय शॉपिंग करणार आहोत हे तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. आज हा व्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.